जय हिंद मित्रांनो, प्रश्न असा आहे की CTET चा फॉर्म भरत असताना काही चूक त्याच्यामध्ये झालेली आहे. आता मी पेमेंट देखील करून दिलेला आहे. फॉर्म आम्हाला एडिट करता येऊ शकतो का किंवा आम्हाला नवीन फॉर्म भरावा लागेल? तर याचं उत्तर आहे, आपल्याला ज्यावेळेस फॉर्म पूर्णपणाने भरण्याची तारीख संपते त्या तारखेच्या नंतर CTET चा फॉर्म एडिट करण्यासाठी वेगळी विंडो उपलब्ध करून दिली जाते. आता जो काही फॉर्म भरण्याची प्रोसेस आहे त्याच्यामध्ये काहीही चुकलेलं आपलं असेल तरी देखील आपल्याला या ठिकाणी जे आहे चिंता करण्यासारखं बिलकुल काम नाहीये. तुम्हाला या ठिकाणी ऑफिशियल नोटिफिकेशन मध्ये एक गोष्ट दिसत असेल की online correction if any in the particular uploaded by the candidates, तर आपल्याला 23 डिसेंबर पासून ते 26 डिसेंबर पर्यंत आपल्या फॉर्म मध्ये एडिट करण्याची संधी मिळणार आहे. त्याच्यामुळे काहीही आपलं चुकलेलं असू द्या, आपलं नाव चुकलेलं असू द्या किंवा आपलं क्वालिफिकेशन चुकलेलं असू द्या, त्याच्यामध्ये आपल्याला दुरुस्ती करता येते. त्याच्यामुळे बिनधास्त राहा, आपला फॉर्म लगेच सबमिट करून घ्या. कोणत्याही प्रकारची चूक आपल्याला या ठिकाणी जे आहे या 3 दिवसांमध्ये 4 दिवसांमध्ये दुरुस्त करता येऊ शकते. आणि आपल्याला जर का CTET परीक्षेकरिता मार्गदर्शन हवं असेल तर प्ले स्टोअरला Master Teacher नावाचं ऍप्लिकेशन आपण डाउनलोड करू शकता.